माझं नाव गणेश लक्ष्मण घोडके, राहणार लाडसावंगी, छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी दहा ते पंधरा वनगाई असून अ, त्यांचं एक कळपच आहे आणि रोज त्या ज्वारीची नुकसान करत आहे. म्हणजे ज्वारीचं काहीच त्यांनी म्हणजे शंभर टक्के नुकसान या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. मी शासनाला, वन अधिकाऱ्याला अर्ज पण केला या गोष्टीबद्दल, ते दुर्लक्ष करत आहे आणि लवकरात लवकर त्यांनी या ठिकाणी पंचनामा करावा आणि माझी जे नुकसान झालेली त्याची नुकसान भरपाई त्या ठिकाणी त्यांनी करावी.
हा ह्यो जो आता आपण या परिसरात अ, आहे, तर तुमची इथं जमीन किती आहे?
माझी जमीन अ, साडेतीन एकर जमीन आहे तिथं आणि पूर्ण ज्वारीत.
हा, तर याचा गट नंबर वगैरे?
गट नंबर एकोणावीस.
एकोणीस.
हो.
आता आतापर्यंत तुम्ही ह्या ज्वारी समजा खर्च पाणी वगैरे काही किती झालेला आहे?
माझा खर्च जवळपास तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च याच्यावरील झालेला आहे आणि नुकसान झालेली एक ते सव्वा लाख रुपयाचे नुकसान या ठिकाणी वनगाईनी केलेली आहे. शासनानं त्याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर त्याची अ, पंचनामा करावा. अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्याला कॉल केला तर तो येत नाही, तो म्हणतो माझ्याकडे फाईल आली नाही. असं करून करून रोज त्या कमीत कमी एक पाटाभर तरी समजा नुकसान करत आहे. जास्त असल्यामुळं त्यांना काहीच भीती वाटत नाही, रात्री बेरात्री येऊन त्या खात राहतात तिथं.